विक्रम, स्वागत आहे तुझं. आयपीएलच्या वेळेला विक्रम आणि वेताळ एकत्र आलेले होते. त्या जंगलातला काही भाग माझ्या मागे आहे.
<laughs> मी तेच म्हणणार होतो, तू ऍक्च्युली जंगलमध्ये आहेस.
पण हे खूप आनंदाची गोष्ट आहे की विक्रम वेताळ आपण आयपीएलच्या वेळेला केलं आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि आता इच्छा अशी आहे की या जे ऑस्ट्रेलिया टूर आता चालू होती ती तर मला वाटतं आयपीएल पेक्षाही मोठी आहे, कारण याच्यामध्ये थ्री कोर्स मेनू आहे. पहिल्या वन डे आहेत, मग टी ट्वेंटी आणि त्याच्यानंतर चार टेस्ट मॅच आहेत. त्यामुळे विक्रम वेताळची चर्चा ही चालू ठेवावी अशी लोकांची अपेक्षा होती, मागणी होती, ती आपण आनंदाने पूर्ण करतोय. विक्रम, आयपीएल वगैरे सगळं ठीक आहे रे, पण इंडिया ऑस्ट्रेलिया म्हणजे तोंडाला पाणी सुटतं. फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की तू आणि मी पुण्यात आहोत. <laughs>
म्हणजे मला म्हणजे अक्षरशः तुला सांगतो सुनंदन, इतकं वाईट वाटतंय मला की खरं ही सिरीज ना माझ्या हिशोबाने, म्हणजे मी असा पेसिमिस्टिक माणूस नाहीये, पण टेस्ट क्रिकेटचं जेवढं हळूहळू महत्व कमी होत आहे ना, हा ही टेस्ट सिरीज फार इम्पॉर्टंट आहे फ्युचर ऑफ टेस्ट क्रिकेटसाठी. आणि मला असं वाटतं की इतक्या दोन महिन्याचा आनंद घेतल्यानंतर जरा पांढरे कपडे किंवा एक एक टाईपचे कपडे पाहायला जरा एक वेगळी मजा आली असती. सिडनी मेलबर्नला आपण नेहमीसारखं मेलबर्नला थर्टी फर्स्ट डिसेंबर करून सिडनीला गेलो असतो, पण तसं काही होणार नाही यावेळेस. पण काय आपण जसं म्हणतो की आजकालचा काळ असा आहे की सगळ्यात आनंद मानून घेऊया, त्यामुळे इकडे पण आता मला लवकर उठण्याची वेळ आलेली आहे उद्यापासनं, त्यामुळे ते चांगलं आहे.
अरे मित्रमैत्रिणींनो, सकाळी आठ वाजता मॅच आणि विक्रम साठे म्हणतो मला लवकर उठायला लागणार आहे. आता काय म्हणायचं आहे
<laughs>
मग तुझं टेस्ट मॅचच्या वेळेला काय होणार विक्रम? पण चेष्टा अपाट, एक चांगली गोष्ट विक्रम मला अशी वाटते की ज्याला आपण वाईटातनं चांगलं म्हणू शकतो, ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणू शकतो. न्यूझीलंडमध्ये टीम समजा आज न्यूझीलंडमध्ये लँड झाली तर उद्याचा दिवस मध्ये आणि परवाच्या दिवशी मॅच खेळलेले होते. म्हणजे बीसीसीआय ग्राउंड वरती विमान उतरवतायत आणि मॅच खेळवतायत की काय, हीच कमी राहिलेली होती. या वेळेला या पॅन्डेमिकमुळे चौदा दिवसाचं क्वारंटाईन कंपल्सरी झालं आणि त्यामुळे पोरं अगोदर गेली आहेत आणि आता ही मॅच होतीये. हे वाईटातनं चांगलं आहे, कारण त्या वातावरणाशी जुळवून गेला, विकेटशी जुळवून गेला, व्यवस्थित तब्येतीत प्रॅक्टिस करायला वेळ मिळालाय टीमला, नाही का?
हो, अगदी बरोबर. आणि दुसरं म्हणजे काय, सुरुवातीला सुनंदन प्रॅक्टिस करायची परमिशन नव्हती त्या क्वारंटाईन मध्ये क्वारंटीन मध्ये, आणि ती परमिशन नंतर दिली गेली. आज प्रत्येक प्लेयरनी क्वारंटीन मधनं आपण बाहेर आल्यावर किती बरं वाटतंय. अजिंक्यने मुलीचा पण व्हिडिओ टाकलाय ज्याच्यामध्ये पहिल्यांदा तिने असं उडता उड उडतो तो पक्षी पाहिलेला आहे. तिने तर बिचारीनी काही म्हणजे प्राणी वगैरे पाहिलेच नसतील. पण माझ्या मते माहोल आणि टीम स्पिरिट खूप चांगलं वाटतंय. बाहेर आल्यामुळे एक थोडासा ओपननेस निर्माण झालाय, प्रॅक्टिस चांगली झालेली आहे आणि माइंडसेट माझ्या हिशोबाने पॉझिटिव्ह आहे. सुरुवातीला त्यांचा क्वारंटीनच्या काळामध्ये काही प्लेयर्स म्हणत होते की थोडंसं म्हणजे आता दुबईचं कसं असतं रे की सगळं भव्य आहे, रूम्स भव्य होत्या, फिरायला तशी बीचेस वगैरे होत्या, पण ऑस्ट्रेलियामध्ये तसं नव्हतं. पण आता क्वारंटीन संपल्यावर आता ते मोठ्या हॉटेलमध्ये गेलेत, त्यामुळे माझ्या मते माहोल आता चांगला झालेला आहे.
सगळ्या गोष्टींचं महत्व, आईच्या हातची गरम पोळी आपण म्हणतो त्यात काय आहे, तसं विक्रम तुला सांगतो, इतके वर्ष मी सात टूर ऑस्ट्रेलियाच्या केलेल्या आहेत, जास्त नाही सातच केल्या. दरवेळेला सिडनीमध्ये इंडियन टीम राहते ते अगदी सिडनी हार्बरच्या कॉर्नरवरच्या हॉटेलमध्ये, की कित्येक रूम मधनं अक्षरशः डाव्या बाजूला सिडनी हार्बर ब्रिज, उजव्या बाजूला ओपेरा हाऊस हे दिसत असतं. या वेळेला मात्र त्यांना कम्प्लीट इंडस्ट्रियल एरियामध्ये म्हणजे ऑलिम्पिक पार्कला ठेवलं होतं पुलमन हॉटेलमध्ये.
पण आज आलेत ते, आज आलेत ते.
बऱ्याचशा हा हा बऱ्याचशा खेळाडूंना बाल्कनी सुद्धा नव्हती, त्यामुळे त्या अवस्थेमध्ये प्रॅक्टिस मात्र जबरदस्त केली आहे आणि आज ते परत सिडनी हार्बर ब्रिज जवळच्या हॉटेलमध्ये आले. त्यामुळे दुःख भरे दिन बीते रे भैया अब सुख आयो रे असं गाणं कदाचित ते म्हणत असतील. उद्या मॅच आहे विक्रम, उद्या मॅच आहे, पहिली वन डे इंटरनॅशनल मॅच आहे आणि विराट कोहली पुढे काही प्रश्न नक्कीच आहेत. म्हणजे बुमरा शमीला विश्रांती द्यायची का एकत्र खेळवायचं निदान एका मॅच करता, ओपनिंगला कोणाला घ्यायचंय, काही प्रश्न आहेत, कारण रोहित नसणार आहे जो वन डे टीमचा आत्मा आहे अक्षरशः.
अगदी तू म्हणजे मला हेच म्हणायचं होतं की डिसिजन्स, काय डिसिजन्स घेतले जातील. आणि एक बातमी अशी चांगली आहे की आत्ता इंडियन बोर्ड, जसं मी म्हणलं की बोलतायत ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटशी की क्वारंटीन पिरियड कमी करता येईल, त्यामुळे रोहित टेस्टला नक्की येईल, आत्ता हे खेळू शकत नाहीये, पण के एल राहुलला चांगला मौका आहे. के एल राहुल पण परत वर्ल्ड कपच्या वेळी चार नंबर चार नंबर चार नंबर, तर आता के एल राहुल कुठे, के एल राहुल कुठे, के एल राहुल कुठे असं होणार आहे. ओपनिंगला आला तर मनीष पांडेला जागा मिळेल खेळायला. तर आपण बॅटिंग बद्दल सुरुवातीला बोलूया. प्रॉब्लेम असा आहे की के एल राहुल खाली खेळला तर ओपनिंगला शिखर धवन बरोबर कोण, मयंक अगरवाल किंवा शुभमन गिल. पण मला एक फिलिंग आली आहे की के एल राहुललाच ओपन करायला लागतील, त्याची त्याचा फॉर्म तसा चांगला आहे, तुला जास्त माहिती असते आतली, त्यामुळे तू मला सांगू शकतोस. तीन नंबरला कोहली तर नक्की आहे, चारला श्रेयस अय्यर आहे. पण सर्वात मोठा मुद्दा सुनंदन, हार्दिक पांड्या बॉलिंग टाकणार का? आणि हार्दिक पांड्यानी बॉलिंग नाही टाकली तर विराट कोहली जडेजासाठी जाणार का, हा विषय आहे.
आणि खरोखर म्हणजे मला वाटतं तू बऱ्याचशा गोष्टी सुरुवातीच्या एकदम परफेक्ट सांगितल्यास. मयंक अगरवाल मॅरेथॉन मॅनला कदाचित ओपनिंगला संधी मिळू शकते, कारण नंतर त्याला टेस्ट सुद्धा एकत्र खेळायचे आहेत, त्यामुळे त्याला ती संधी देऊन त्याला त्या विकेटचा बॉलिंगचा अंदाज दिला जाऊ शकतो, हे एक माझा अंदाज आहे. आणि त्याचबरोबर मयंकचा फॉर्म सुद्धा आयपीएलच्या वेळेला जबरदस्त होता. दुसरा जो महत्वाचा आणि मी म्हणतो एकदम दुखऱ्या गोष्टीवरती तू बोट ठेवलायस ते म्हणजे ऑलराऊंडर्स. कारण एकीकडे ऑस्ट्रेलियन टीम मध्ये ग्लेन मॅक्सवेल म्हणा, मार्कस स्टॉयनिस म्हणा, अत्यंत जातीवंत ऑलराऊंडर्स आहेत. म्हणजे मे तयार केलेले ऑलराऊंडर नाही आहेत, जातीवंत आहेत. याच्या उलट जर का बघायला गेलं तर आपल्याकडे सर रवींद्र जडेजा आहेत आणि हार्दिक बॉलिंग टाकत नाहीये. आता तो जर का तिकडे जाऊन टाकायला लागला असला प्रश्नच मिटला, नाहीतर पाच बॉलर घेऊन खेळण्या वाचून पर्याय उरणार नाही हा विराट कोहलीला, आणि तोच सर्वात मोठा डिसिजन असेल. मुंबई इंडियन्सनी हार्दिक पंड्याला प्युअर बॅट्समन म्हणून खेळवलं, इंडियन टीम मध्ये त्याला प्युअर बॅट्समन म्हणून खेळणं थोडंसं कठीण आहे.
आणि तिकडे मुंबई इंडियन्स मध्ये हार्दिक नंतर बॅटिंग करणारे खूप लोक असतात. म्हणजे कृणाल कधीतरी नंतर येतो, पोलार्ड येतो खाली आणि बाकीचे बॅटिंग करतात. आत्ता ज्या पोझिशनला हार्दिक पांड्या बॅटिंग करतो त्याच्या खाली बॅटिंग नाही, म्हणजे बॉलिंग सुरू होते आणि त्यामुळे तो एक महत्वाचा निर्णय ठरेल की काय हार्दिक पांड्याला खेळवायचं आणि किती बॉलिंग करणार की नाही. पण तू म्हणलास तसं बॉलिंगचे ऑप्शन्स खूप आहेत. माझं असं मत आहे की म्हणजे, आणि माझ्या मताला कोण विचारतो भारतीय क्रिकेटमध्ये, पण प्रिझर्व्ह करणं इम्पॉर्टंट आहे शामी आणि बुमराला टेस्ट मॅचेससाठी, कारण आत्ता ईशांत शर्मा येणार की नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं हे दोन बॉलर फार महत्वाचे आहेत आणि ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. दीपक चहर आहे, नटराजन आहे आत्ता, शिवाय शार्दुल ठाकूर आहे. त्यामुळे ह्या पाच बॉलर्स पैकी दोन, एक बुमरा खेळवायचा, बाकीचे दोघं खेळवायचे. मग स्पिनर म्हणून यजुवेंद्र चहल, कुलदीप यादव किंवा जडेजा, ह्यातलं तुला काय वाटतं? मला आता वाटतं फॉर्मच्या दृष्टीने चहल will be better, पण काय एक्स फॅक्टर म्हणून कुलदीप यादवला पण एक कन्सिडर करतात की बाबा आरामात खेळता येत नाही त्याला, त्यामुळे आणि लॉंग फॉर्म मध्ये टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये कसं कुलदीप यादवला तेवढा वेळ मिळत नाही, पण फिफ्टी ओव्हर्स मध्ये कुलदीप यादव एक्सपेरिमेंट चांगला करू शकतो आणि त्यामुळे त्यालाही चान्स आहे. तेव्हा हे जे निर्णय आहेत जसं तू म्हणलास हे महत्वाचे ठरतील आणि फायनल टीम काय असणार आहे हे इंटरेस्टिंग होईल.
एक हुरहुर असते माहिती, जेव्हा सिरीज सुरुवात होणार असते, भली मोठी सिरीज आणि ती सुद्धा ऑस्ट्रेलिया विरुद्ध, तेव्हा मॅचच्या आदल्या दिवशी, पहिल्या मॅचच्या खास करून आदल्या दिवशी एक मनामध्ये हुरहुर असते, कोण खेळणार काय नाही. ऑस्ट्रेलियन टीम मात्र मला चांगली तगडी वाटते. घरच्या मैदानांवरती त्यांचं ताकद ही अजून जास्त वाटते. त्याचं कारण बॉलिंग त्यांच्याकडे अप्रतिम आहे, परिपूर्ण बॉलिंग अटॅक आहे आणि त्याच्याच बरोबर त्यांच्या बॅटिंग मधले ज्या मिसिंग लिंक होत्या त्या सगळ्या आता भरल्या गेलेल्या आहेत. कारण मला एका प्लेअरकडे अगदी बारकाईने नजर द्यायची आणि ते म्हणजे मार्नस लबुशेन. कारण हा प्लेअर जो आहे तो जिक्सॉ पझल मधला मिसिंग पीस होता, जो बरोबर बसल्याने आता ऑस्ट्रेलियन बॅटिंगचं पिक्चर एक क्लिअर झालंय असं मला वाटतं.
आणि त्याला काय त्याला एक इंजेक्शन दिलंय सचिन तेंडुलकरनी सहा महिन्यापूर्वी, ज्याच्यात त्यांनी सांगितलं सचिननी की मार्नस लॅबुशेन हा ऑस्ट्रेलियाचा सुपरस्टार आहे, कारण त्याचं जे फुटवर्क आहे ते वर्ल्ड क्लास आहे. सचिननी ऑलरेडी बॉलर्सना सांगून ठेवलंय की चार चौथा स्टंप हा स्मिथचा चौथा नसतो, त्यामुळे तुम्ही पाचव्या स्टंपवर बॉलिंग टाकली पाहिजे. पण तू म्हणतोस तसं की स्मिथ लॅबुशेन तीन चार Formidable batting lineup. आणि वरती आणि वरती काम वॉर्नर, सुनंदन वॉर्नर अग्रेसिव्ह होता, वॉर्नर चांगला प्लेअर होता, पण ह्या वेळेसचा वॉर्नर जो मी पाहतोय ना तो मच्युअर वॉर्नर वाटतोय.
Super,
तो नेहमी असं म्हणतो की या लॉकडाऊनच्या काळामध्ये मुलांबरोबर वेळ काढून त्याचा पेशन्सही वाढलाय. त्याचा पेशन्स कसा घालवायचा ह्या भारतीय बॉलर समोर मोठी समस्या आहे. आणि खाली मला वाटतं तू तुझं मत काय मला माहिती नाही, पण कॅमेरॉन ग्रीननी शेफिल्ड शील्ड मध्ये खूप चांगली परफॉर्मन्स केली आहे. पण मला असं कधीतरी वाटतं सुनंदन, ज्या हिशोबाने टीम्स आणि ऑस्ट्रेलियन टीम मॅक्सवेलवर ट्रस्ट करतं ना, म्हणजे जो त्यांच्यावर विश्वास आहे तेवढा नवरा बायकोवर असेल ना, तर कधीही एकही रिलेशनशिप तुटणार नाही. पण
<laughs> ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली त्यामुळे खूप मजा येणार आहे. आणि या याच्यामध्ये चांगली गोष्ट ही सुद्धा खूप दिवसांनी एक बघायला मिळणार आहे, ते म्हणजे आपल्याला क्रिकेट सामना बघायला प्रेक्षक दिसणार आहे. निम्मे प्रेक्षकांना अलाव केले, पण निम्मे सुद्धा खूप होतात, कारण हे ग्राउंड मॅजेस्टिक आहे, Sydney cricket ground, colonial pavilion आहे, एका बाजूला तो लेडीज स्टँड आहे आणि समोर ते भव्य स्टँड आहेत की ज्याच्यामध्ये पन्नास हजार प्रेक्षक बसतात. त्याच्यातले निम्मे म्हणले तरी पंचवीस हजार तिकिटांची चटणी झालेली आहे, सगळी तिकीटं संपलेली आहेत. आणि मी भारत आर्मीच्या मिस्त्री नावाच्या माझ्या मित्राशी बोलत होतो, तो म्हणला होता की लेले भाई एक ही ध्यान में रखो, नंबर्स में हम कम होंगे, आवाज में हम कम नहीं होंगे. कारण एक लक्षात घे, मागच्या वेळेला त्यांनी ज्या पद्धतीने भारतीय टीमला आवाजी सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर विराट कोहली म्हणला होता की हे आमचे ट्वेल्थ मॅन आहेत, बारावा खेळाडू म्हणून त्यांनी त्याला मान दिला होता आणि तो इतका मोठा पंप बसलेला आहे की त्यामुळे उद्या ही भारत आर्मीची गँग ही जोरानी सिडनी क्रिकेट मैदानावरती जाणार आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला उद्या बघायला मिळणार आहे. सकाळी आठ वाजता हे सगळं चालू होणार आहे.
मला सुनंदन तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू समज तू जस्टिन लँगर आहेस आणि जसं आपण म्हणतो की बॉलिंग प्रिझर्व्ह कशी करायची, तर त्या हिशोबाने ऑस्ट्रेलियन बॉलर्समध्ये तू बघितलं डॅनियल सॅम्स आलाय, शॉन ॲबट आहे, स्टार्क आहे, हेझलवूड आहे, पॅट कमिन्स आहे आणि त्यांच्याकडे स्टॉयनिस आहे. तर तू काय कॉम्बिनेशन खेळवशील ऑस्ट्रेलियासाठी उद्या?
पहिल्या मॅचला काही हातचा राखून ऑस्ट्रेलिया खेळणार नाही हा माझा अंदाज आहे. त्याचं कारण मी विक्रम तुला सांगतो, जेव्हा कुठलाही संघ ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती येतो त्यावेळेला ते दोन लोकांना टार्गेट करतात, एक म्हणजे कॅप्टनला टार्गेट करतात आणि दुसरं म्हणजे पहिली मॅच टार्गेट करतात. तो जो पहिला नॉकआउट पंच देण्याची त्यांची पद्धत आहे त्याचा विचार करता पहिल्या मॅच मध्ये ते कुठलेही एक्सपेरिमेंट करणार नाहीत. त्यांची टॉप बॉलिंग जी काय असेल, कमिन्स असू देत, स्टार्क असू देत, हेझलवूड असू देत, झंपा असू देत, या सगळ्यांना घेऊन ते उतरतील, कारण त्यांच्या हाताशी ग्लेन मॅक्सवेल आहे आणि मार्कस स्टॉयनिस सुद्धा आहे. त्यामुळे पहिल्या मॅचला तगडी टीम खेळवतील, मग कदाचित second third match, T twenty match ह्याला ते एक्सपेरिमेंट करतील असा माझा अंदाज आहे. पण विक्रम बोल बोल.
नाही, म्हणजे मग त्या लॉजिकनी आपल्याला शमी आणि बुमरा दोघंही खेळवायला पाहिजे.
कदाचित पहिल्या मॅचला काटे की टक्कर आणि ते पंजा लढवण्याचं जसं असतं तो प्रकार होईल, कारण किसमे कितना है दम असं बघण्याकरता त्याचा वापर होईल. त्यामुळे आता लोकांच्या वतीनं नाही तर सगळ्या फॅन्सच्या वतीनं आणि याच्या वतीनं मी तुला एक रिक्वेस्ट करतोय की उद्यापासनं सुरुवात होणार आहे, त्यामुळे उद्याच्या याची सुरुवात कशी होईल ही आयदर बिल लॉरी किंवा टोनी ग्रेगच्या शब्दात आम्हाला ऐकव आणि आपण हा एपिसोड संपूया.
<laughs> काय ते दिवस होते सुनंदन, सकाळी चार वाजता उठायचं आणि ते टेस्ट मॅचेस सुरू व्हायचे इंडिया ऑस्ट्रेलियाला आणि ते सकाळी सकाळच्या वातावरण तसं कसं तरी बसून चहा करायचा आणि well, this is a wonderful atmosphere, India is playing Australia, आणि टोनी ग्रेग कम्प्लिटली वेडा व्हायचा. This is a wonderful atmosphere, boy. I tell you what, the Indians have come to Australia. I tell you, most of the people will be watching Tendulkar bat, and Tendulkar has been one of the finest cricketers India has ever produced. And there you are, Brett Lee screaming into Tendulkar. What a wonderful atmosphere, boy. And he's, he's straight down the ground, into the air, no, it's a six. Boy, what a play. India has beaten Australia. अशी जी आवाजाचं गडगडाट आणि तेंडुलकरचा असा ऑन ड्राईव्ह, बस ते एवढीच मेमरी घेऊन मी खुश आहे. पण आता हेच जर का परत बघायला तर मिळणार नाही टोनी ग्रेगचं, पण ती मजा आपण नक्कीच घ्यायचा आनंद घेऊया.
क्या बात आहे. त्यामुळे आजचा हा एपिसोड आपण तीन ग्रेट्सना मानवंदना देऊया, बिल लॉरी, ग्रेग चॅपल आणि अर्थातच रिची बेनो. तिघांनाही
इयन चॅपल रे, ग्रेग चॅपलला कधी मानवंदना नाही द्यायची. <laughs>
टोनी ग्रेग म्हणायचं होतं मला. टोनी ग्रेग, बिल लॉरी आणि रिची बेनो या तिघांनाही मानवंदना देऊया. आणि इयन चॅपलची कॉमेंट्री आपल्याला कदाचित या सिरीज मध्ये ऐकायलाही मिळेल. त्यामुळे मित्रांनो, मैत्रिणींनो, विक्रम वेताळचा हा असा दंगा हा या ऑस्ट्रेलिया सिरीज मध्ये चालू राहणार आहे. त्यामुळे असंच आमच्यावरती प्रेम करत राहा आणि आपण सगळे मिळून क्रिकेटवरती प्रेम करत राहूया. बाय बाय. मॅचचा उद्या आनंद घेऊया.